सुंदर नामांकित बैल आज इथं भरपूर प्रमाणात येत आहेत. फरतडे कॉलेज, कळंब, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. प्रथम क्रमांक 1,51,000, दुसरं 1,21,000, तिसरं 1,01,000 रुपये. बापरे. बुलढाणा संभाजीनगरची भरपूर खोंड आले असणार आता. कुठल्या गावचं आहे? कुठल्या गावचे आहेत मित्रा? फोंडशिराचे. कोणाचे? गोरे. कुठले? बंडगर खोरी का कुठले? कुठे गावाच्या वरलाकडे का खाल्लाकडे? काय नाव आहे बैलाचं? पिस्तूल का? किती घेऊन आलाय बैलाच? तीन आहेत का? घरचेच आहेत का सगळे जोड? ठीक आहे, धन्यवाद. आजची पट्टी ही एकदम चिकनायुक्त काळं रान आहे, त्याच्यामुळे मध्यम उंचीची ताकदीची दमदार बैल खिल्लारच चालणार आहे ती ह्या रानात. पाहू शकता, प्युअर खिल्लार आहेत, पांढरे शुभ्र देखणे आहेत. कुठल्या गावचे आहेत मित्रांनो? अशी दमदार मध्यम उंचीची ताकदीची बैल चालणार आहेत काळ्या रानात, दमदार जबरदस्त देखणे पांढरे शुभ्र खिल्लार आहेत, पाहू शकता. पळणार वासरू आहे, चांगलं नवीन दमाचं आहे, जबरदस्त मजबूत आहे. काळ्या चिकनाईच्या रानाला दम धरून पळणार आहे. कुठलं आहे? करकंबोशे. मालकांचं नाव? मारुती बांडे. कुठल्या लाईनचं आहे का असंच रेससाठी घेतलेलं आहे? वंशावळ पाठीमागची काय माहीत नाही.
आज खिल्लार जनावर जास्त दिसतेत. एकदम काजळी खिल्लार, पांढरे शुभ्र खिल्लार, मजबूत खोंड जास्त दिसत म्हैसूरपेक्षा. मजबूत खोंड आहे. असलीच ताकदीची दमदार बैल पाहिजेत हे रानाला चिकनायचे. पूर्ण कॉलेजच्या आवारात ग्राउंडवर, कॉलेजच्या कॅन्टीनच्या कडेनं, एकदम हॉस्टेलच्या कडेनं सगळे बैलच बांधलेले आहेत, पाहू शकता. आज जो दमदार ताकदीचा काळं रान तोडत पुढे जाणार तोच विजय ठरणार. माळाच्या रानाला कुठली बैल पळते ती, पण काळं रान तोडत अंतर कापणं कुठल्याही बैलाला शक्य नाही. त्याला दमदार ताकदीचाच बैल लागतोय, मध्यम चौकोनी. प्रत्येकजण बैल सोडून बैलाला फाटी दाखवा एकदा घेऊन जाते ती. मोठा धिप्पाड ताकदीचा बैल आहे, मोठा मापाचा, जबरदस्त पांढरा शुभ्र खिल्लार आहे, पाहू शकता. अशीच बैल काळ्या रानाला टिकत्यात. पूर्ण ताकदीनं जमीन तोडावं लागते. हा बैल प्युअर खिल्लार जातीवंत. कुठल्या गावचा बैल आहे? कुणाचा मालक? खरतोडे. बैलाचं नाव? शंभू. म्हैसूर खिल्लारपेक्षा आपले काजळी आणि जवाहर खिल्लार सगळ्यात जास्त आलेत आजच्या रेसमध्ये. पाहू शकता सगळीकडे खिल्लारच खिल्लार दिसते. सगळे खिल्लारच आहेत, मजबूत ताकदीचे बैल आहेत.
खिल्लार पंढरीमध्ये भरपूर बैल येत आहेत अजून. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.